खरी कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी, सावित्री तुझ्यामुळेच शिकते आज प्रत्येक नारी, सावित्री तुझ्यामुळेच शिकते आज प्रत्येक नारी. नमस्कार, मी हर्षिता महेश कानवटे. मी आत्ता सातवी ब मध्ये शिकते आणि आज मी इथे सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा हा जन्मदिवस महाराष्ट्रभर बालिका दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांच्या शिक्षणाला महापाप मानले जाई आणि सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. अशा या कठीण परिस्थितीत ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले आणि पुढे जाऊन ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींची पहिली शाळा पुणे भिडेवाडा येथे सुरू केली आणि या निर्णयाला लोकांचा तीव्र विरोध होता. सावित्रीबाई जेव्हा शाळेत शिकवायला जात असत त्यावेळेस लोकांनी त्यांच्यावर शेण गो शेण चिखल दगड फेकले, पण तरीही सावित्रीबाईंनी आपले कार्य खंबीरपणे पुढे चालू ठेवले. सावि सावित्रीबाईंचे ब्रीद वाक्य होते की स्त्रियांनी शिकले पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुला मुलींना दिवसा वेळ मिळत नसल्याने त्यांनी रात्रीची शाळा सुरू केली. अठराशे चौसष्टला त्यांनी अनाथ बाल आश्रम सुरू केले. त्यांच्या या कार्याचे इंग्रजांनी सुद्धा स्वागत केले. एवढे महान कार्य एका स्त्रीने सर्व भारतीय स्त्रियांकरिता केले. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा वाईट प्रथांना सुद्धा विरोध केला. त्यांनी काव्य फुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर अशी काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. शिक्षणाचे स्वर शिक्षणाच्या स्वर्गाचे तिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे तिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी एक कविता सादर करणार आहे. सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला, सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. सावित्रीच्या लेकी आम्ही, तू आई समद्यांची झाली, चाल मर्दानी तुझी रुडवाड तुझला भ्याली, चाल मर्दानी तुझी रुडवाड तुझला भ्याली. लाथाडला संधार तू आणि उजेड आम्हा दिला, लाथाडला संधार तू आणि उजेड आम्हा दिला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू प्रेरणा स्त्री तत्वाची लढाई लढलीस लढाई माझी, तू प्रेरणा स्त्री तत्वाची लढलीस लढाई माझी, जग बदलण्यास मी वारस होईल तुझी, जग बदलण्यास मी वारस होईल तुझी. तुझ्यामुळेच माझ्या सजणांचा सन्मान झाला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.